नमस्कार शेतकरी मित्र, आज जी आपण बाग पाहत आहात ही बाग आज 72 दिवसाची झालेली आहे. तर आज 24 डिसेंबर 2024 या ठिकाणी ही क्वालिटी पाहू शकता. हे मण्यांचे पॉईंट पहा. या ठिकाणी गडांची संख्या भरपूर होती. यावर्षी अनेक शेतकऱ्यांना गडांची संख्या कमी मिळालेली आहे, परंतु या बागेला मात्र गडांची संख्या 50पर्यंत होती, परंतु थिनिंग करून या ठिकाणी 35-40 गड जास्तीत जास्त ठेवलेले आहेत. मान्यांची क्वालिटी पहा. पहा, गड एकदम लुसलुशीत आहे. 72 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.